चालू होतं. ಇಪ್ಪತ್ತೊಂದೆರಡು ಕುಣಿತ ದಯವಿಟ್ಟು ತಮ್ಮ एक पट्टी दिनेतो ಒಂದು ಚಾಲನೆ ಬಾಪೂಜಿ ಅಂದ್ರೆ एक नेतृत्व केतो ಒಂದು ವ್ಯಾಪಕ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತ आणि कोईत भाया भगाडत पंधरा डेरा अग्यार गाड्या घाले नो तयार जावचं. आणि बारा जानेवारीना रविवारचं दितवारचं ಒಂದಾಡ एक आधो दाडेरो निकान एक दाडे प्रशिक्षण स- शिबिर करेरो. प्रशिक्षण शिबिर परभाती असरचे शनिवार सांज पाच ते आयन चालू करून पूर्ण सांज आवचू नत्राज आंगे गाड्यान परमिशन रच. दित्वारमा आवचू दर्शन आवचू अध्याय माय लानी कत्तेर हमारा शिस्त आहे नी काही कर सकानी. अबको हमें ना तेरा बीजाचा खाया बीजा बघ एक बीजा पेरेगे तो एक सरावच सराती सो सरावच. हम ಈ ನಮೂನಿ ವಿಚಾರ करत मात्र हो सकत शिस्त मधल्या समय प्रज्ञा मेन ओ भाया लेट आवचू भाया तर आव का नाही मग जाणो का तो माती दुसरे लेट नाही होणी. ही एक विचारा अभ्यतम चालू करा. ಮೂರನೇ ವಿಚಾರ ಬಾಪು ತಿಳ್ಕೊ ಸಮಾವೇಶ ಧರ್ಮಸಭೆ ನಮ್ಮ ದರ್ವಣ ಮಹಾಭೋಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ करते. रोज आपण सयप्पा अयप्पा वो भी महापूजा करत, महाप्रसाद कार्यक्रम करत, लक्ष दीपोत्सव करत. हम आपण माई महाभोग कार्यक्रम करायचा. ओनमनी ओनज महाभोग कार्यक्रमानच विशेष रूप देतानी धर्मसभे बी येनो महाराज समावेश बी येनो आणि विशेष एक संदेश ಒತ್ತಿ जाणो. हम चाहतो कार्यक्रम काकतो हम अभ्याला पाचशे टार्गेट देती हम आदर्श वगैरे सेवाभार डेव्हलप करते. तमसे प्रयत्न किदे पाच हजार मालाधारी भाया तयार केले तो ಅವಶ್ಯವಾಗಿ ನಗರ केंद्रच आपण दरबार ग्राउंड अत्यंत बाहेर एक विजृंभणती महाभोग कार्यक्रम करा. ವಿಶೇಷವಾಗಿ ದೇಶಾದ್ಯಂತ एक संदेश जावचा येथे काय ते एक ಹೊಸ ವಿಚಾರ बाहेर पडचा हो सर तुम तयारी करतो विनंती करायचा. अजी काय तो विचार होता मग वैयक्तिक चर्चा.